माझ्या तिन्ही बायका वांझ होत्या. मी खूप श्रीमंत होतो. मी पन्नास वर्षाचा झालो होतो आणि मला माझ्या वंशाला दिवा पाहिजे होता. एकदा माझा मित्र मला एका ठिकाणी घेऊन गेला आणि सांगितलं की इथे अशी एक बाई आहे जी पैसे घेऊन तुझ्या बाळाला जन्म देईल. मी खुश झालो. मी त्यासाठी तयार झालो आणि मी पैसे घेऊन त्या बाईकडे गेलो. पण तिथे गेल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मी खूप श्रीमंत होतो. मी तीन तीन लग्न केली, पण मला एकाही बायकोकडून पुत्रलाभ झाला नाही. मग मला एक माझ्या एका मित्राने सांगितलं की एक बाई आहे जी पैसे घेऊन तुझ्या बाळाची आई बनेल, ती तुला तुझ्या वंशाला दिवा देईल. मी माझ्या मित्राचं बोलणं ऐकलं आणि त्यासाठी तयार झालो. त्याच्यासोबत मी त्या ठिकाणी गेलो जिथे रात्री जागल्या जातात आणि तेव्हा सगळं शांत असतं. तिथेच बाजूला तबल्याचा आवाज आणि घुंगरांचा आवाज येत होता. मी मित्रासोबत तिथून फार जोरात चालत निघालो होतो. माझ्या छातीत धडधड वाढली होती. माझ्याजवळ भरपूर पैसे होते. मी खूप श्रीमंत होतो, पण मी अय्याश नव्हतो. मी खूप इज्जतदार होतो. मी तिथून जात असताना खाली मान घालून निघालो होतो, कारण मला कोणी बघू नये. माझी मोठमोठ्या व्यक्तींसोबत ओळख होती. माझा खूप मोठा नाईलाज होता, ज्यामुळे मी अशा ठिकाणी आलो होतो. तिथे ठिकठिकाणी तोंडात पान चघळत उभे असलेले दलाल गिऱ्हाईक हेरून त्यांना त्यांच्यासोबत नेत होते. तिथे बरेच जण अश्लील बोलत होते, जे ऐकून माझी मलाच लाज वाटत होती. सगळीकडे जणू देहाचा व्यापार चालू होता आणि माझी अवस्था खूपच नाजूक झाली होती. मी मनातल्या मनात पश्चाताप करत होतो की उगाच मित्राच्या नादी लागून इथे आलो. माझ्या मनात आलं इथून माघारी फिरावं. तेवढ्यात अचानक माझा मित्र एका ठिकाणी जाऊन थांबला. मी त्याला नको म्हणणार तेवढ्यात त्याने माझा हात पकडला आणि मला एका इमारतीच्या जिन्यातून वरती घेऊन जाऊ लागला. ती खूप जुनी इमारत होती. जिना पण सगळीकडे घाण झाला होता. आम्ही वरती पोचलो जिथे दारू आणि पानाचा उग्र वास पसरला होता. समोर बरेच शौकीन गादीवर बसून त्या बाईचा नाच बघत होते. समोरच एका मोठ्या खुर्चीवर एक वयस्कर बाई तोंडात पान चघळत त्या मुलीचा नाच बघत होती. मला या सगळ्या वातावरणाची सवय नव्हती, त्यामुळे मी घाबरून माझ्या मित्राला म्हणालो, चल आपण माघारी जाऊया, मला इथे बोलणी नाही करायची. तो म्हणाला, अरे घाबरू नकोस, मी आहे ना, थोडा मर्द बन. असं म्हणत तो मला त्या वयस्कर बाईजवळ घेऊन गेला. ती बाई बहुतेक त्याला थोडीफार ओळखत असावी. तिने मला बघितलं आणि त्याला माझ्याबद्दल विचारलं. त्या त्यावर तो तिला म्हणाला, हा माझा मित्र आहे, याची आणि मायाची गाठ घालून दे, त्याला वंशाचा दिवा पाहिजे.
ती बाई पान थुकत माझ्याकडे बारकाईने बघू लागली. मग म्हणाली, बसा पाहुणे, असे उभे का? असं उभ्या उभ्या थोडंच बोलणं होणार आहे. मला तर तिथे अजिबात थांबायचं नव्हतं, पण माझा नाईलाज होता म्हणून मी असल्या जागी आलो होतो. मी तिथेच बाजूला बसलो. ती म्हणाली, बघा साहेब, मी पैसे पूर्ण घेईन, कारण या कामात एकदा मुलगी तुमच्यासाठी दिली की ती माझ्या कामाला मला वर्षभर मिळत नाही. तुमचं बाळ पोटात घेणार म्हटल्यावर ती माझ्या काही कामाची राहत नाही, त्यामुळे माझी कमाई पण बंद होणार, हे तर तुम्हाला माहीतच असेल. या कामासाठी एक लाख रुपये घेईन, अर्धे पैसे अगोदर द्यावे लागतील. मी एक नजर माझ्या मित्राकडे बघितलं. त्याने मानेने होकार देत मला धीर दिला. मी म्हणालो, ठीक आहे, पण मी या मुलीला इथे नाही ठेवणार. त्यावर ती बाई म्हणाली, मग त्याची रक्कम वेगळी असेल, त्यासाठी तुम्हाला दहा लाख द्यावे लागतील. मी होकार देत लगेच खिशातून चेकबुक काढून दहा लाखाचा चेक तिला दिला. माझ्याकडे पैशाची कमी नव्हती. लगेच दहा लाखाचा चेक बघून ती बाई पण आश्चर्यचकित झाली. ती माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसली. त्यानंतर तिने आवाज देऊन एका मुलीला बोलावलं. तशी एक मुलगी तिच्याजवळ आली. ती बाई म्हणाली, मायाला सांग गिराईक आलंय, तयार हो. मी लगेच म्हणालो, मला अगोदर त्या मुलीला बघायचं आहे. मुलगी सुंदर असली पाहिजे, मला माझं बाळ सुंदर पाहिजे. हे ऐकून ती बाई हसली आणि म्हणाली, हो हो, जाऊन बघा, बघून डोळे नाही फिरले तर सांगा मला. असं म्हणत तिने मला त्या मुलीसोबत मायाकडे पाठवलं. तिने मला एका खोलीच्या बाहेर सोडलं. पहिल्यांदाच माझं काळीज जोरजोरात धडधडत होतं. वंशाच्या दिव्यासाठी मला काय काय करायला लागत होतं, पण माझा नाईलाज होता. मी दरवाजा वाजवला. तसा आतून आवाज आला, कोण आहे? आत या. मी आत गेलो तर समोर एक मुलगी नव्या नवरीसारखी नटून थटून बसली होती. मी एक नजर तिच्यावर टाकली आणि दरवाजा बंद करून तिच्याजवळ येऊन बसलो. तिने पदर तोंडावर घेतला होता, त्यामुळे मी तिचा चेहरा अजून बघितला नव्हता. माझी तेवढी हिंमत नव्हती की मी तिचा पदर बाजूला करून तिचा चेहरा पाहावा. मला असं शांत बसलेले बघून ती मुलगी म्हणाली, काय साहेब, सगळी रात्र काय असंच बसून राहणार आहात का? तिचा आवाज ऐकून मी दचकून तिच्याकडे बघितलं आणि मग थरथरत्या हाताने तिचा पदर बाजूला करून तिचा चेहरा बघितला. तिचा चेहरा बघून मी थक्क झालो. मी खूप श्रीमंत होतो. माझ्या आजापंजांनी माझ्यासाठी खूप संपत्ती कमवली होती आणि त्या सगळ्याचा मी एकुलता एक वारस होतो. माझं पहिलं लग्न माझ्या आईवडिलांच्या पसंतीनं झालं होतं. माझी पहिली बायको माझ्या आत्याची मुलगी होती. तिचं नाव नीता. नीता वयाने माझ्यापेक्षा मोठी होती, पण तिचा स्वभाव छान होता. माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, पण आम्हाला मुलबाळ झालं नाही. मी नीताचा सगळा उपचार केला, पण काही फायदाच झाला नाही. मी माझी पण टेस्ट करून घेतली, पण माझी बायको वांज होती.
मग मी नीताला सांगून टाकलं की मला दुसरं लग्न करायचं आहे, मला वारस पाहिजे. हे ऐकून नीता थोडे दिवस माझ्याशी बोलली नाही. नंतर तिने मला परवानगी दिली. त्यानंतर मात्र मी माझ्या पुढच्या दोन्ही बायकांसोबत पाच पाच वर्ष घालवली, पण मला कुणीही वंशाचा दिवा देऊ शकलं नाही. माझ्या वैवाहिक जीवनाला पंचवीस वर्ष झाली, पण योगायोगाने म्हणा किंवा नियतीने मला तीनही बायका वांझ मिळाल्या. माझं वय पन्नास वर्ष झालं होतं आणि मी प्रत्येक बायकोचा इलाज करत होतो, पण काहीच उपयोग झाला नाही. मी या सर्वाला कन वैतागलो होतो. मला आता चौथं लग्न करायची पण इच्छा नव्हती आणि या तिघींना सोडायची पण इच्छा होत नव्हती, कारण माझ्या तिन्ही बायका स्वभावाने खूप चांगल्या होत्या आणि मला त्यांच्यावर असा अन्याय करायचा नव्हता. पण मी आता वयाच्या अशा टप्प्यावर होतो जिथे मला माझ्या वंशासाठी वारस पाहिजे होता. जेव्हा मी याबद्दल माझ्या मित्राला सांगितलं तेव्हा त्याने मला एक मार्ग सांगितला, जो खरं तर चुकीचा होता. पहिले तर मी त्याला नकार देत होतो की मी तर एक खानदानी माणूस आहे, मग मी कशाला असल्या बाईकडे जाईन. त्यावेळी त्याने मला समजावून सांगितलं की वाढत्या वयाबरोबर मुलं होण्याची शक्यतासुद्धा कमी कमी होत जाईल. शिवाय या मार्गाने तुला मूल पण मिळेल आणि तुला अजून एक लग्न पण करायची गरज नाही. मग तू जगाला सांग की तुझ्याच बायकांपैकी एकीला मूल झालं, कोणाला काही समजणार नाही. त्याची ही गोष्ट मला पटली होती. मला मूल पाहिजे होतं आणि मी त्याचं बोलणं मान्य केलं. मला वाटलं की मी माझ्या बायकोशी या विषयावर बोलावं, पण मला माहीत होतं की त्या याला कधीच मान्यता देणार नाहीत. त्यावेळी माझी पहिली बायको आजारी पडली. मी माझ्या बाकीच्या बायकांची परवानगी घेऊन पहिल्या बायकोला जास्तीत जास्त वेळ देऊ लागलो. माझ्या बायका खूप चांगल्या होत्या, त्यांच्यात कधीच भांडणं होत नव्हती. मी लग्नच अशा मुलींशी केलं होतं की ज्या अनाथ आणि गरीब घरातल्या होत्या, त्यामुळे त्यांना माझ्याजवळ आसरा मिळेल आणि मला वारस. पण नशिबाचा खेळ बघा, त्या तिन्ही बायका वांझ होत्या. मला खूप टेन्शन होतं. मला माझ्या कुठल्याही बायकोला सोडायचं नव्हतं, पण मित्रांनी सांगितलेला मार्ग देखील मला पटत नव्हता. मग सगळा विचार केल्यावर मी निर्णय घेतला. मित्राचा सल्ला ऐकून मी त्याच्यासोबत त्या ठिकाणी गेलो, पण त्या मुलीला बघताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तिथून तडकन बाहेरून निघून आलो. मला तिथे अजिबात थांबवत नव्हतं. माझा मित्र मला थांबवत होता, विचारत होता की काय झालं, पण मी त्याला काही न बोलता झपझप पावले टाकत खाली आलो आणि येऊन गाडीत बसलो. मी त्याची यायची वाट न बघता ड्रायव्हरला गाडी घेऊन चालायला सांगितलं. सगळ्या रस्त्यात मला चैन पडत नव्हती. घरी आल्यावर मी कुठल्याच बायकोच्या खोलीत गेलो नाही. मी थेट माझ्या खोलीत येऊन बसलो. अर्ध्या रात्री मी विचार करत माझ्या खोलीत बसलो असताना माझी बायको खोलीत आली.
आणि मला असा जागा असलेला बघून घेत मला विचारलं, काय झालं, तुम्ही अजून जागीच झोपला नाहीत? मी तिच्याकडे बघत नाही म्हणत मान हलवली. ती माझ्याजवळ येऊन बसली आणि म्हणाली, काय झालं, आज काही अडचण आहे का? मी तिच्याकडे बघितलं. ती माझी वीस वर्षापासूनची सोबतीण होती. आत्ता थोडी आजारी होती. मी तिला विचारलं, तुझी तब्येत कशी आहे? ती म्हणाली, मी जास्त दिवस जगीन असं मला वाटत नाही. माझ्या पोटातली गाठ फुटून आता तिचा कॅन्सर झाला आहे. तुम्हाला तर माहीतच आहे. मला माहीत होतं ती जास्त दिवस जगणार नाही, त्यामुळे मी जास्तीत जास्त वेळ तिला देत होतो. तिने माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. मी तिला म्हणालो, मी विचार करतोय की तुला अमेरिकेला घेऊन जाऊन तिथे तुझ्यावर उपचार करावेत. ती म्हणाली, त्याचा आता काहीच उपयोग होणार नाही. फक्त तुम्ही माझी एक इच्छा पूर्ण करा. मला सोडचिठ्ठी देऊन अजून एक लग्न करा. हे ऐकून मी तिच्याकडे बघतच राहिलो. ती म्हणाली, मी बाजूलाच राहून माझे उरलेले दिवस घालवेन, पण मला तुम्हाला बाप झालेलं बघायचं आहे. हे ऐकताच मी तिला म्हणालो, मी तुझ्यावर अजून अन्याय होऊ देणार नाही. अगोदरच मी तुझी सवत या घरात आणून ठेवली आहे. ती म्हणाली, असं काही नाही, मला वाटलं त्यामुळे तुम्हाला वारस मिळेल, पण मला माहीत नव्हतं की माझी सावली तुमच्या बाकीच्या बायकांवर पडेल आणि त्यासुद्धा वांज निघतील. असं म्हणून ती रडू लागली. मी तिला म्हणालो, असा विचार करू नकोस, बहुतेक माझ्या नशिबातच मुलाचं सुख नसेल. ती म्हणाली, तुम्ही पुण्य कमवण्यासाठी अशा मुलीशी लग्न केलीत ज्यांना कुणीही नाही, ज्या अनाथ आहेत. पण तुम्ही रात्री त्या बाईकडे गेला होतात, मग तिथून पळून का आलात? तिच्या तोंडून हे ऐकताच मला धक्का बसला. मी तिला विचारलं, हे तुला कोणी सांगितलं? तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, ते सगळं सोडा, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हणालो, मला काही ठीक वाटलं नाही म्हणून मी तिथून माघारी आलो. माझ्या मनाला हे पटलं नाही, कारण ती मुलगी फार लहान आहे, फक्त अठरा वर्षांची आहे. तिला बघून तर मला तिच्यावर खूप दया आली. किती लहान आहे आणि तिच्याकडून हे सगळं करून घेत आहेत ती माणसं. त्यासाठीच मी तिथून माघारी आलो. ती मुलगी फक्त अठरा वर्षांची आहे. मला वेळेवर मुलगी झाली असती तर तीसुद्धा तिच्याच वयाची असती. माझी बायको म्हणाली, तुम्ही तिच्याशी लग्न करा. मी म्हणालो, हे काय बोलत आहेस, शुद्धीवर तर आहेस ना? असल्या मुलींची कधी लग्न होतात का? कोण करेल तिच्याशी लग्न? आणि तिची मालकीण बरं मला तिच्याशी लग्न करून देईल? त्यात ती तर इतकी लहान आहे की मला तिच्याजवळ जायलासुद्धा लाज वाटत होती. माझी बायको म्हणाली, तुम्ही तिला त्या नरकातून बाहेर काढा. देवाच्या कृपेने तुम्हाला मुलं नक्कीच होतील. माझ्या बायकोचं बोलणं ऐकून मी शांत बसलो.
काही दिवस मी त्याच विचारात होतो. मग एक दिवस मी ठरवलं की त्या मुलीसोबत लग्न करून तिला त्यातून बाहेर काढायची. काय सांगावं, देवाला पण हेच मान्य असेल तर तो मला तिच्याकडून मुलाचं सुख देईल, असा विचार करून दुसऱ्या दिवशी मी त्या माडीवर पोहोचलो. मला त्या मुलीला तिथून सोडवायचं होतं. मी एक करोड रुपयांचा चेक काढून त्या बाईच्या हातात दिला. तशी ती बाई कधी चेककडे तर कधी माझ्याकडे बघू लागली. मग म्हणाली, एवढी मोठी रक्कम का? मी तिला सांगितलं, मला मायासोबत लग्न करायचं आहे आणि तिला इथून कायमचं घेऊन जायचं आहे. इथून पुढे तिचा या जागेशी काहीही संबंध नसणार आहे. ती बाई लालची होती, त्यामुळे तिने लगेच होकार देऊन टाकला. मी मायाला माझ्या घरी घेऊन आलो. माझ्या पहिल्या बायकोने सांगितल्याप्रमाणे तिला सोडचिठ्ठी दिली. ती त्याच घरात एका बाजूच्या खोलीत राहू लागली. मी तिच्याजवळ जात नव्हतो, पण तिच्या सगळ्या गरजा पूर्ण करत होतो. मी मोजक्याच लोकांच्या समोर मायासोबत लग्न केलं आणि तिला घेऊन घरी आलो. ती डोळे फाडून माझं मोठं घर बघत होती. ती म्हणाली, हे सगळं तुमचं आहे का? तुम्ही तर खूप श्रीमंत आहात. माझ्या तसं काय बघितलं तुम्ही? मी तिच्यापेक्षा वयाने खूप मोठा होतो. तिचं ते बोलणं ऐकून मला थोडं वाईट वाटलं, कारण मी तिचा नवरा होतो, ग्राहक नाही. मी माझ्या दोन्ही बायकांची तिच्याशी ओळख करून दिली. त्यानंतर माझ्या पहिल्या बायकोची तिची गाठ घालून दिली. मग मी तिला माझ्या खोलीत घेऊन गेलो. पण का कोणास ठाऊक, मला तिच्यासोबत आत जाऊ वाटत नव्हतं. माझ्या पहिल्या तिन्ही बायका खूप चांगल्या होत्या, पण मायाच्या आयुष्यात येणारा मी काही पहिला पुरुष नव्हतो. यात तिची काही चूक नव्हती, पण एक बायको म्हणून तिचा स्वीकार करणं माझ्यासाठी सोपी गोष्ट नव्हती. पण वंशाच्या दिव्यासाठी मी हे विष प्यान प्यायला तयार झालो होतो. मी विचार केला की बहुतेक देवाला पण हेच मान्य असेल. मी हिंमत एकवटून खोलीत गेलो आणि बघितलं तर माया झोपली होती. तिला गाढ झोप लागली होती. मी आत्तापर्यंत चार लग्न केली होती, पण सगळ्यात कमी वयाची ही होती. मग मी पण जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली. तेव्हा मी बघितलं तर माया उठून माझ्याकडेच बघत बसली होती. मी तिला म्हणालो, काहीतरी खाऊन घे, नाश्ता कर. रात्री पण तिनं काही खाल्लं नव्हतं. काही वेळाने माया बाहेर आली. तिने माझ्या तिन्ही बायकांच्या सोबत नाश्ता केला. मी पहिल्यापासून माझ्या तिन्ही बायकांना रोज सकाळी माझ्या हाताने एक एक घास भरवत असायचो. मी त्या तिघींनासुद्धा समान वागणूक देत होतो. काही दिवस असेच निघून गेले. मी मायासोबत अजून म्हणावं असं नातं तयार केलं नव्हतं, पण तिच्याशी नेहमी नीट बोलत असायचो.
एकदा ती म्हणाली, मला एक सांगा, तुम्ही माझ्यासाठी एवढी मोठी रक्कम देऊन मला खरेदी का केलं? तिचं बोलणं ऐकून मी तिला म्हणालो, मी तुला खरेदी नाही केलं तर तुझ्याशी लग्न केलं आहे. ती म्हणाली, मला माहीत आहे माझ्यासाठी तुम्ही एक करोड रुपये दिलेत. मला तर वाटलं होतं की तुम्ही एक रात्रसुद्धा सबुरी घेणार नाही, माझ्याकडून ती रक्कम वसूल करण्यासाठी पूर्ण ताकद लावाल, पण तुम्ही तर. मला तिचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं. ती जर का अजून असंच काही बरळली असती तर मी तिच्या कानाखाली वाजवली असती असं वाटायला लागलं. पण ती पुढे काहीच बोलली नाही. मी तिला म्हणालो, तू माझी बायको आहेस, कुठली बाजारूबाई नाहीस, समजलं? पुन्हा असं काहीतरी फालतू माझ्याशी बोलू नकोस. माझा आवाज थोडा वाढला होता. ती म्हणाली, सगळे असेच बोलतात. जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून पुरुषाचं हेच रूप मी बघत आले आहे, कुत्र्यांसारखे लचके तोडणारे पुरुष. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत आहे की तुम्ही इतके वेगळे कसे, जे माझी एवढी मोठी रक्कम मोजलीत आणि तरीसुद्धा पहिल्या रात्री मला आरामात झोपू दिलं. नाहीतर बाकीचे लोक तर मला मी आजारी असताना पण आणि तापाने फणफणत असताना देखील सोडत नव्हते. उलट ते तर असे म्हणायचे की तुझी रक्कम यासाठी नाही मोजली की तुझा ताप बघत बसू. असं बोलत असताना तिच्या डोळ्यातून टपटप अश्रू वाहू लागले. मग तिने तिचा एक दंड दाखवला जो सिगारेटच्या चटक्याने भाजला होता. ती म्हणाली, हे बघा, मला असं वाटलं की तुम्ही पण माझ्याशी असंच काहीतरी कराल, कारण मी असेच पुरुष बघत आले आहे. पण तुम्ही त्या सगळ्यांपेक्षा खूप वेगळे आहात. तुम्ही मला विकत घेऊनसुद्धा माझा वापर नाही केला. मी म्हणालो, तू माझी बायको आहेस आणि बायकोसोबत कोणी नोकरांसारखं वागत नाही. त्यात तू तर खूपच लहान आणि नाजूक आहेस, त्यामुळे मी तुझ्याजवळ येताना सुद्धा खूप विचार करतो. मायावर झालेले अत्याचार बघून मला खूप वाईट वाटलं. मी विचार करू लागलो की या कमी वयात या मुलीने किती अत्याचार सहन केले आहेत. अगदीच जंगली जनावरं होती ती माणसं. हळूहळू तिचे घाव भरून आले. ती म्हणाली की तुम्ही मला या नरकातून बाहेर काढलं, माझ्याशी लग्न केलं. आता हळूहळू तिच्या बोलण्यातसुद्धा फरक पडू लागला होता. आता ती अदबीने बोलायला लागली होती. लग्नाच्या काही महिन्यांनी मला ती खुशखबर मिळाली, ज्यासाठी मी इतकी वर्षे वाट बघत होतो. मायाला दिवस गेले होते आणि ही बातमी ऐकून तर मला विश्वासच बसत नव्हता. नऊ महिने मी तिची खूप जास्त काळजी घेतली.
जेव्हा तिची डिलेवरी आली तेव्हा मी खूप जास्त टेन्शनमध्ये होतो. डॉक्टर आली आणि म्हणाली, तुमच्या बायकोची परिस्थिती नाजूक आहे. एकतर आम्ही तुमच्या बायकोला वाचवू शकतो किंवा तुमच्या बाळाला. हे ऐकून तर माझा जणू श्वासच बंद झाला होता. मी डोळे बंद केले आणि सांगितलं की तुम्ही आईला वाचवा, बाळाचं देव बघून घेईल. माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. मी माझ्या स्वार्थासाठी कोणाचा जीव घेऊ शकत नव्हतो. थोड्या वेळाने ती डॉक्टर बाहेर आली. मी तिला विचारलं, माझी बायको कशी आहे? त्यावर ती म्हणाली, तुमची बायको आणि बाळ दोघेही सुखरूप आहेत. हे ऐकून तर माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने ते बाळ माझ्या हातात दिलं. तसं मी त्याला छातीशी लावून रडू लागलो. देवाने माझ्या सबुरीचं मला चांगलं फळ दिलं होतं.